नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज तीस मार्च. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. वादळी पावसाची शक्यता आहे. सध्याच्या स्थितीला जो काही हलकासा कमी दाब आपल्याला अजूनही बघायला मिळत आहे, त्यामध्ये मध्य प्रदेशपासून तर इकडं महाराष्ट्र तसेच इकडं कर्नाटकपर्यंत हा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्याच्या काही भागामध्ये आता लगेच दुपारनंतर ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आज मित्रांनो मुख्यत्वे करून आता लगेच दुपारनंतर हळूहळू वातावरणात आपल्याला बदल बघायला मिळेल, ढगाळ स्थिती निर्माण होईल. तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आपण या इमेजमध्ये बघू शकता, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे, वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये नागपूर विभागाचा उत्तरी परिसर, नागपूरचा उत्तरी भाग, गोंदिया, गोंदियाचा आसपासचा परिसर ठिकठिकाणी मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. वादळी वाऱ्यासह या पावसाची शक्यता आहे. इकडं अमरावती जिल्ह्याचा उत्तरी परिसर, नागपूर जिल्ह्याचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये एकदम कडेचा शेजारच्या राज्यालगतचा भाग या भागामध्ये पावसाचा जोर राहील. तसेच इतरत्र बघितलं तर विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. काही काही भागामध्येच वारे, वादळी वारे बघायला मिळतील. या व्यतिरिक्त मित्रांनो दक्षिण कोकण आणि लगतच्या भागामध्ये देखील वातावरणात दुपारनंतर काहीसा बदल बघायला मिळेल. त्यामध्ये जोरदार वारे आणि वाऱ्यासह हलका पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो तर रत्नागिरी, रत्नागिरीचा एकदम कडेचा पूर्व परिसर, साताऱ्याचा एकदम कडेचा पश्चिम भाग, त्याचबरोबर राजापूर, कोडोली, इकडं सावंतवाडी या कोकणालगतच्या भागामध्ये, कोकणालगतच्या या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता नाही, तुरळक ठिकाणी हा पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो इतरत्र देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. हे वातावरण थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात राहील. त्यामध्ये नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. नाशिक नगर, इकडं मालेगाव, जळगाव वगैरे पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे, तरी पण तुरळक ठिकाणी हलका पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. हा जो परिसर आहे नाशिक नगर, तसेच इकडं मराठवाड्यातील काही भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड वगैरे, जळगाव, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी आहे. बहुतांश ठिकाणी शक्यता नाहीच्या बरोबर आहे. एकदम कमी ठिकाणी एवढे जिल्हे मिळून एक दोन ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्या पावसात काही काही ठिकाणी वारे बघायला मिळू शकतात.
या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर संध्याकाळपर्यंत सर्वसाधारणपणे चार नंतर या परिसरामध्ये हळूहळू काहीसं ढगाळ स्थिती आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात निर्माण होताना बघायला मिळेल. दुपारनंतर देखील तुरळक ठिकाणी असणार आहे, परंतु चार नंतर थोडीशी काही काही ठिकाणी वाढताना बघायला मिळेल. तर तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणीच हा पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार वारे देखील काही काही भागामध्ये सुटू शकतात, परंतु पावसाची शक्यता तशी बहुतांश भागामध्ये मराठवाड्यात नाहीच्या बरोबर आहे. एकदम तुरळक ठिकाणी ही शक्यता आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत हे वातावरण हळूहळू मोकळं होण्यास सुरुवात होईल, परंतु रात्री आणि मध्यरात्री सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये काहीशी ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस देखील या परिसरामध्ये सोलापूर आणि आसपासच्या भागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये धाराशिवच्या तुरळक परिसरामध्ये शक्यता नाकारता येणार नाही. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.